नमस्कार मंडळी, simply marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. मंडळी, घरामध्ये किंवा किचनमध्ये चुकून जर एखादा अन्नपदार्थाचा कण राहिला की लगेचच त्याला लाल मुंग्या या होऊ लागतात आणि या लाल मुंग्या चुकून जरी आपल्याला चावल्या की त्याच्या वेदना अगदी असह्य करण्यासारख्या असतात. बऱ्याच जणांना मुंग्या चावल्यामुळे पुरळ येतात, रॅशेस येतात, स्किन प्रॉब्लेम्स होतात आणि म्हणूनच या मुंग्या त्वरित दूर पळवण्यासाठी बरेच जण मार्केटमध्ये मिळणारे केमिकलयुक्त स्प्रेचा वापर करतात. परंतु आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, घरामध्ये जर लहान मुलं असतील, वयोवृद्ध लोक असतील किंवा पाळीव प्राणी असतील तर हे केमिकलयुक्त स्प्रे त्यांच्या जीवाला धोकादायक ठरू शकतात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये या लाल मुंग्या काही सेकंदातच घरातून दूर पळवून लावण्याचे खात्रीशीर असे घरगुती उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. घरामध्ये कुठेही जर तुम्हाला मुंग्या दिसल्या की लगेचच त्यावरती अगदी खात्रीशीर असा उपाय म्हणजे हा घरगुती स्प्रे. यामध्ये आपल्याला वापर करायचा आहे व्हिनेगर आणि पाण्याचा. इक्वल क्वांटिटीमध्ये व्हिनेगर आणि पाणी एका स्प्रे बॉटलमध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा स्प्रे तुम्हाला जिथे मुंग्यांची लाईन दिसते त्या मुंग्यांवरती हा स्प्रे करायचा आहे. तुम्ही पाहाल अगदी काही सेकंदातच व्हिनेगरच्या अगदी स्ट्रॉंग अशा वासामुळे लगेचच मुंग्या या मरून जातील, दूर पळून जातील. तर हा स्प्रे आपल्याला घरामध्ये बनवून ठेवायचा आहे आणि त्याचा वापर करायचा आहे. आता तुम्हाला जर व्हिनेगरचा वास आवडत नसेल किंवा व्हिनेगर घरात नसेल तर घरामध्ये असतं लिंबू, तर या लिंबाचा रस आपल्याला काढायचा आहे. लिंबाच्या रसामध्ये दुप्पट पाणी मिक्स करून लिंबाच्या रसाचा स्प्रे सुद्धा तुम्ही या लाल मुंग्यांवरती करू शकता. लिंबामध्ये असलेल्या सिट्रिक ॲसिडमुळे घरातील या लाल मुंग्या त्वरित मरून जातात, दूर पळून जातात. मुंग्यांपासून त्वरित सुटका मिळवण्याचा आणखीन एक खात्रीशीर आणि सहज करण्यासारखा उपाय म्हणजे बोरिक ॲसिडचा वापर. पहा, आपल्या धान्यांमध्ये किंवा कॅरम बोर्डवरती या बोरिक ॲसिड पावडरचा वापर केला जातो. कुठल्याही केमिस्ट शॉपमध्ये अगदी सहज उपलब्ध होणारी ही बोरिक ॲसिड पावडर आपल्याला घ्यायची आहे. जिथे आपल्याला मुंग्यांची लाईन दिसते, मुंग्या येणं जिथून सुरुवात होत आहे त्या ठिकाणी ही बोरिक ॲसिड पावडर आपल्याला थोडी थोडी स्प्रेड करायची आहे. बोरिक ॲसिड म्हणजे मुंग्यांसाठी एक प्रकारचं विष आहे, त्यामुळे ते खाताच मुंग्या या त्वरित मरू लागतात. बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल, दुकानामध्ये, मॉल्समध्ये वगैरे एक प्रकारचं साखर आणि बोरिक ॲसिड पावडरचा एक ट्रॅप बनवला जातो. त्यामुळे सगळ्या मुंग्या या ट्रॅपकडे अट्रॅक्ट होतात आणि त्वरित त्या मरूनही जातात. घर असो किंवा किचन किंवा आपल्या घराच्या बाहेर जर मोठा कुठे एरिया असेल आणि तिथे तुम्हाला जर मुंग्या दिसल्या तर या मुंग्यांपासून त्वरित सुटका मिळवण्याचा अगदी खात्रीशीर उपाय म्हणजे डिश लिक्विड.
थोड्याशा पाण्यामध्ये भांडे घासण्याचं जे लिक्विड आहे ते आपल्याला मिक्स करायचं आहे. डिश लिक्विड नसेल तर तुम्ही कपडे धुण्याचा साबण वापरू शकता, डिटर्जंट पावडर वापरू शकता किंवा आंघोळीचा साबण असेल तर तोही थोडासा असा क्रश करून या पाण्यामध्ये मिक्स करू शकता आणि हा स्प्रे तुम्हाला त्या मुंग्यांवरती करायचा आहे. त्यामुळे सुद्धा तुम्ही पाहाल डिश लिक्विड किंवा डिटर्जंट पावडर किंवा कुठलाही भांडे घासण्याचं साबण जरी असेल तर त्याच्या या मिक्सचरमुळे त्वरित मुंग्या या मरून जातील, मुंग्यांपासून त्वरित सुटका तुम्हाला मिळेल. लाल मुंग्यांपासून त्वरित सुटका मिळवण्यासाठी तुम्ही बरेचसे तेलही वापरू शकता. सगळ्यात इफेक्टिव्ह म्हणजे कडुलिंबाचं तेल. कुठल्याही केमिस्ट शॉपमध्ये अगदी सहज हे तुम्हाला मिळेल. पहा काय करायचंय, थोड्याशा पाण्यामध्ये कडुलिंबाचं तेल मिक्स करायचं आहे. आता हे पाणी एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये भरून जिथे तुम्हाला मुंग्यांची लाईन दिसते त्यावरती स्प्रे करायचा आहे. कारण कडुलिंबाला स्वतःचा अगदी स्ट्रॉंग असा वास असतो, त्यामुळे या वासामुळे सुद्धा मुंग्या त्वरित घरातून दूर पळून जाऊ शकतात. कडुलिंबाचं तेल नसेल तर याऐवजी तुम्ही निलगिरीचं तेल किंवा लिंबाचं तेलसुद्धा मिळतं, तुळशीचं तेल किंवा पेपरमिंट ऑइल असे बरेचसे स्ट्रॉंग फ्लेवर असलेले तेलसुद्धा पाण्यामध्ये मिक्स करून मुंग्यांवरती ते स्प्रे करू शकता. या तेलाच्या वापरामुळे, त्याच्या स्ट्रॉंग अशा वासामुळे घरातून मुंग्या या त्वरित दूर पळून जातात. मुंग्यांवरती आणखीन एक सहज आणि सोपा करण्यासारखा उपाय म्हणजे लिंबू किंवा संत्र्याची साल. पहा, लिंबातला रस काढून झाल्यानंतर ही जी लिंबाची साल आहे ती, त्याचबरोबर संत्री खाऊन झाल्यानंतर संत्र्याची साल आपण बरेच जण वेस्ट समजून फेकूनच देतो. तर या साली तुम्ही वाळवून ठेवू शकता किंवा त्याची पावडर बनवून ठेवू शकता किंवा जर फ्रेश साली असतील तर जिथे मुंग्या एंटर करतायत किंवा ज्या ठिकाणावरून मुंग्यांची सुरुवात होतीये तिथेच या साली जर तुम्ही ठेवल्या तर लिंबाच्या आंबट वास आणि आंबट अशा स्वादामुळे मुंग्या या अतिशय असह्य होऊ लागतात. त्यामुळे या पुन्हा घरात काही एंटर करत नाही, ते या सालींपासून आंबट वासापासून दूर पळू लागतात. घरातील मुंग्या या त्वरित दूर करण्यासाठी काहीही उपाय नाही आठवला किंवा काही पदार्थ जर घरात अवेलेबलच नसतील तर आपल्या घरामध्ये असलेले मसाल्यांचे पदार्थसुद्धा तितकाच परिणाम या मुंग्यांवरती करतात. म्हणजे आपल्या घरामध्ये असलेले लाल तिखट, रोजच्या वापरातील हळद किंवा दालचिनी पावडर असेल, लवंग पावडर असेल किंवा काळी मिर म्हणजे मिरपूडसुद्धा या मुंग्यांवरती स्प्रेड करताच मुंग्या अगदी काही सेकंदातच घरातून दूर पळू लागतात. मुंग्यांपासून त्वरित सुटका मिळवण्यासाठी आजकाल मार्केटमध्ये कुठलंही केमिकल वगैरे न वापरता नैसर्गिक घटकांचा वापर करून अगदी नैसर्गिक अशा तेलांपासून खडूसुद्धा बनवले जातात. तर या खडूंचा सुद्धा तुम्ही या मुंग्यांसाठी वापर करू शकता.
हे खडू खरेदी करताना थोडी काळजीपूर्वक आपल्याला खरेदी करायची आहे. त्यावरती जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते वाचूनच या खडूंची आपल्याला खरेदी करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे खडू ज्यावेळेस तुम्ही घरात वापरता त्यावेळेस लहान मुलांना आणि पाळीव प्राणी याला स्पर्श करणार नाही याची सुद्धा दक्षता आपल्याला घ्यायची आहे. तर मंडळी, घरामध्ये जर मुंग्या झाल्या असतील तर आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवलेला कुठलाही उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये कुठलेही केमिकल नाही आहे, हार्श अशी औषधं नाही आहेत, त्यामुळे याचे कुठलेही साईड इफेक्ट आपल्या शरीरावरती होत नाहीत. त्यामुळे अगदी खात्रीशीर असे हे घरगुती उपाय तुम्ही मुंग्यांवरती नक्कीच करू शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ, माझी ही मेहनत जर तुमच्यापर्यंत पोहोचली असेल, व्हिडिओ थोडा जरी उपयोगाचा वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि अजून जर तुम्ही या simply marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली पाहताय, लगेच सबस्क्राईब करा. हे अगदी फ्री आहे. सबस्क्राईब बटन समोर एक नोटिफिकेशन बेल आहे, ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका.